ज्ञान वाटा हे फक्त एक एज्युकेशनल प्लॅटफॉर्म नाहीये, तर एक सांस्कृतिक व्यासपीठ आहे की इथे फक्त पुस्तकी ज्ञान नाही मिळणार, तर आपली मूल्य, आपल्या परंपरा हे सगळं शिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग असणार आहे. ज्ञानाचा प्रकाश प्रत्येक मनात. सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉन. पण जरा थांबा, हे फक्त एक क्लिक करण्यापुरतं नाहीये. हे एक आमंत्रण आहे एका मोठ्या कुटुंबाचा भाग होण्याचं आणि ज्ञानाच्या या प्रवासात त्यांच्यासोबत सतत कनेक्टेड राहण्याचं. हे फक्त एका चॅनलला सबस्क्राईब करणं नाहीये, तर शिक्षण आणि संस्कृतीला एकत्र आणणारी जी एक चळवळ आहे, त्या चळवळीत सहभागी होण्याचं हे एक आवाहन आहे.
आजची तारीख आहे पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रभरात ना एक वेगळंच वातावरण आहे. रस्त्यांवर तशी शांतता आहे, पण शाळांमध्ये मात्र एक भयानक शांतता आहे, कारण राज्यभरातल्या शाळा बंद आहेत. शिक्षक आज वर्गात नाहीयेत, ते रस्त्यावर उतरले आहेत. हा आहे गुरुजनांचा आक्रोश मोर्चा. पण हे सगळं घडतंय तरी का? म्हणजे ज्या गुरुजनांना आपण इतका मान देतो, त्यांच्यावर रस्त्यावर उतरून आक्रोश करायची वेळ का आली असेल?
या सगळ्याच्या मुळाशी अम, एक सरकारी निर्णय आहे. राज्य सरकारने एक नवीन नियम आणलाय. त्यानुसार महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षकांसाठी, मग ते नवीन असोत किंवा अगदी वीस पंचवीस वर्षांपासून शिकवत असोत, सगळ्यांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टेट अनिवार्य केली आहे. म्हणजे थोडक्यात काय की तुम्ही कितीही अनुभवी शिक्षक असलात तरी तुम्हाला आता ही परीक्षा पास करून तुमची पात्रता पुन्हा एकदा सिद्ध करावी लागेल. आणि याच निर्णयाविरोधात हा एवढा मोठा लढा उभा राहिलाय.
हे ऐकायलाच खूप अ, गोंधळात टाकणार वाटतंय. म्हणजे एका बाजूला सरकार म्हणतंय की शिक्षणाचा दर्जा सुधारायचा आहे आणि दुसरीकडे शिक्षक म्हणतायत की हा आमच्यावर अन्याय आहे. मग यात चूक कोणाची मानायची, सरकारची की शिक्षकांची? कारण यात विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. चला, यावर जरा सविस्तरपणे बोलूया. आपल्याला मिळालेल्या माहितीच्या आधारे हा गुंता सोडवायचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर आपण आधी शिक्षकांच्या बाजूने विचार करूया. तुम्ही विचार करा ना, एक शिक्षक जो गेली वीस वर्ष, हो वीस वर्ष एकाच शाळेत प्रामाणिकपणे शिकवतोय, ज्याच्या हाताखालून हजारो विद्यार्थी शिकून मोठे झालेत, डॉक्टर, इंजिनियर बनलेत, आणि अशा शिक्षकाला एक दिवस अचानक सांगितलं जातं की थांबा, आधी ही तीन तासांची परीक्षा पास करून दाखवा, तरच तुम्ही शिकवायला पात्र आहात. त्यांना काय वाटलं असेल हे ऐकून? हा तर थेट त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या कामाचा अपमान नाही का?
अपमान वाटणं अगदी स्वाभाविक आहे, पण हा मुद्दा फक्त भावनिक नाहीये. मानसशास्त्रानुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या अनेक वर्षांच्या अनुभवाला आव्हान दिलं जातं, तेव्हा ती एक प्रकारची आयडेंटिटी थ्रेट असते. म्हणजे मी एक चांगला शिक्षक आहे ही त्यांची ओळख आहे आणि ही परीक्षा त्या ओळखीवरच हल्ला करते असं त्यांना वाटतं. त्यामुळे तो फक्त एक नियम राहत नाही, तो त्यांच्या अस्तित्वावरचा प्रश्न बनतो. म्हणजे आम्ही वीस वर्षांत जे काही केलं त्याला काहीच किंमत नाही का? हा प्रश्न त्यांना आतून पोखरत असतो.
बरोबर. म्हणजे हा लढा फक्त एका परीक्षेपुरता मर्यादित नाहीये, तो त्यांच्या आत्मसन्मानाचा लढा बनला आहे. आणि हा असंतोष काही मोजक्या शिक्षकांपुरता नव्हता, बरोबर ना? कारण या आंदोलनामागे प्रचंड मोठी ताकद उभी राहिली होती.
हो, आणि हा मुद्दा खूप महत्वाचा आहे.
हे आंदोलन काही अचानक झालेलं नाहीये. यामागे शिक्षक सेना, शिक्षक भारती, मुंबई मराठी अध्यापक संघ यांसारख्या मोठ्या संघटना होत्या. त्यांनी एकत्र येऊन शाळा बंदची हाक दिली आणि त्याला जो प्रतिसाद मिळाला तो खरंच अभूतपूर्व होता. सरकारी, खाजगी, अनुदानित सगळ्या शाळा यात सामील झाल्या होत्या. यावरून दिसतंय की हा मुद्दा किती गंभीर होता.
म्हणजे ही एक प्रकारे सरकारला दिलेली एक मोठी सांघिक चेतावणी होती. पण थांबा, इथे मला एक प्रश्न पडतोय. आपण शिक्षकांच्या भावनांबद्दल बोलतोय, त्यांच्या ताकदीबद्दल बोलतोय, जे योग्य आहे. पण ज्या दिवशी शाळा बंद होत्या त्या दिवशी घरी बसलेल्या मुलांचं काय? त्यांच्या आईवडिलांना काय वाटलं असेल? ह्या आंदोलनाची एक दुसरी, जरा वेगळी बाजूही आहे, नाही का?
अगदी बरोबर. आणि ती बाजू खूप गंभीर आहे, त्याकडे आपण दुर्लक्ष नाही करू शकत. या आंदोलनाचा सर्वात मोठा आणि थेट फटका कोणाला बसला असेल तर तो म्हणजे विद्यार्थ्यांना. महाराष्ट्रातल्या लाखो विद्यार्थ्यांचा एक अख्खा दिवस वाया गेला. आपण सहज म्हणतो की एका दिवसाने काय फरक पडतो, पण विचार करा, ज्या विद्यार्थ्याला आदल्या दिवशी गणितातलं एखादं सूत्र समजलं असेल आणि दुसऱ्या दिवशी सरावाची गरज असताना शाळाच बंद, त्याची लिंक तुटते ना?
आणि हे तर आपण सामान्य विद्यार्थ्यांबद्दल बोलतोय, पण त्यांचे काय जे दहावी आणि बारावीच्या परीक्षेची तयारी करत होते? त्यांच्यासाठी तर एक एक तास महत्वाचा असतो.
बरोबर. त्यांच्यासाठी हा फक्त एक दिवसाचा व्यत्यय नाहीये. बोर्डाच्या परीक्षेच्या तोंडावर अभ्यासाची गती, एकाग्रता, आत्मविश्वास या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. अशा वेळी शाळा बंद राहिल्याने त्यांच्या वेळापत्रकावर आणि मानसिक स्थितीवर परिणाम होतोच. एक पालक म्हणून विचार केला तर सुरुवातीला रागच येतो, पण मग जेव्हा कारणं कळतात तेव्हा शिक्षकांची बाजूही तितकीच खरी वाटते. हा संघर्ष असा दुधारी आहे. एका बाजूला शिक्षकांचे हक्क आहेत आणि दुसऱ्या बाजूला विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा हक्क.
म्हणजे इथे हक्क आणि जबाबदारी यांच्यात एक प्रकारचा संघर्ष निर्माण होतोय. शिक्षकांना शांततापूर्ण मार्गाने आंदोलन करण्याचा लोकशाही हक्क नक्कीच आहे, संविधानाने तो त्यांना दिला आहे. पण त्याचवेळी विद्यार्थ्यांप्रती असलेली त्यांची जबाबदारी कुठे मागे पडली का, असा प्रश्नही येतोच मनात.
हाच हाच तर या सगळ्या प्रकरणातला कळीचा मुद्दा आहे. हक्क कधीच अमर्याद नसतो, तो जबाबदारीसोबत येतो. एका डॉक्टरला आंदोलन करण्याचा हक्क आहे, पण तो तातडीच्या शस्त्रक्रियेतून उठून बाहेर जाऊ शकतो का? नाही ना? त्याचप्रमाणे शिक्षकांचा हक्क महत्वाचा आहे, पण त्याची किंमत विद्यार्थ्यांच्या भविष्याने का चुकवावी? सरकारचाही दृष्टिकोन हाच होता. म्हणूनच त्यांनी पगार कपातीचा आणि शिस्तभंगाच्या कारवाईचा इशारा दिला होता, कारण प्रशासकीय दृष्ट्या हे नियमांचे उल्लंघन आहे.
मला वाटतं आपण थोडं मागे जाऊन या टीईटी परीक्षेच्या मूळ हेतूबद्दल बोललं पाहिजे. सरकारने हा निर्णय घेतलाच का? त्यांचा उद्देश खरंच शिक्षकांना त्रास देण्याचा होता की यामागे काहीतरी मोठं धोरण होतं?
खूप चांगला प्रश्न आहे. नाही, सरकारचा मूळ हेतू शिक्षकांना कमी लेखण्याचा नव्हता, तर शिक्षण हक्क कायद्याची अंमलबजावणी करण्याचा होता. या कायद्यानुसार प्रत्येक मुलाला गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळण्याचा अधिकार आहे आणि ही गुणवत्ता सुनिश्चित करण्यासाठी काही किमान मापदंड असणं गरजेचं आहे.
T E T परीक्षा हा त्याच मापदंडांपैकी एक आहे. ही परीक्षा फक्त विषयज्ञान तपासत नाही, तर मुलांचं मानसशास्त्र कसं समजून घ्यावं, शिकवण्याच्या नवीन पद्धती कोणत्या आहेत, वर्गाचं व्यवस्थापन कसं करावं, अशा अनेक गोष्टींची चाचणी घेते.
अच्छा, म्हणजे उद्देश चांगला होता. शिक्षण क्षेत्रात काळानुसार होणारे बदल शिक्षकांपर्यंत पोहोचावेत आणि पर्यायाने विद्यार्थ्यांचा फायदा व्हावा, हा त्यामागचा विचार होता.
अगदी. आज प्रत्येक क्षेत्रात अपस्किलिंग गरजेचं झालंय. टेक्नॉलॉजी इतक्या झपाट्याने बदलतीये, मग शिक्षण क्षेत्र याला अपवाद कसा असू शकतं? सरकारचा दृष्टिकोन हा होता की या परीक्षेच्या माध्यमातून सर्व शिक्षक अद्ययावत राहतील. पण अडचण कुठे झाली, तर हा नियम सरसकट जुन्या नव्या सगळ्यांना एकाच तराजूत तोलून लागू करण्यात. इथेच खरी ठिणगी पडली.
तर आता चित्र स्पष्ट होतंय. एका बाजूला आहे शिक्षकांचा अनेक वर्षांचा अनुभव आणि त्यांचा आत्मसन्मान, दुसऱ्या बाजूला आहे सरकारचा शिक्षण व्यवस्थेचा दर्जा सुधारण्याचा चांगला पण चुकीच्या पद्धतीने लागू केलेला हेतू. आणि या दोघांच्या संघर्षात भडला जातोय तो विद्यार्थी. मग यावर काही तोडगा नाहीये का? हा तिढा असाच राहणार?
नाही, आणि इथेच एक दिलासादायक गोष्ट समोर येते. हा तिढा न सुटण्यासारखा अजिबात नाहीये. उलट यावर एक अतिशय संतुलित आणि व्यवहार्य तोडगा शक्य आहे. आपल्याला संघर्षाऐवजी समन्वयाचा मार्ग शोधावा लागेल. आपल्याला शिक्षकांच्या अनुभवाचा आदरही करायचा आहे आणि भविष्यातील शिक्षणाच्या गुणवत्तेशी तडजोडही करायची नाहीये.
म्हणजे एक अ, मध्यम मार्ग काढायला हवा. तो नेमका कसा असू शकतो?
तोडगा अगदी सरळ आहे, पण प्रभावी आहे. आपण एक स्पष्ट रेषा आखू शकतो. जे शिक्षक या नियमाच्या आधीपासूनच सेवेत आहेत, ज्यांनी दहा, पंधरा, वीस वर्ष प्रामाणिकपणे काम केलं आहे, त्यांच्या अनुभवालाच त्यांची पात्रता मानलं जावं. त्यांची इतक्या वर्षांची सेवा हीच त्यांच्या पात्रतेची सर्वात मोठी पावती आहे, हे सरकारने मान्य करायला हवं. त्यांना या टीईटीच्या सक्तीतून पूर्णपणे वगळावं.
वाह! म्हणजे जे जुने आहेत त्यांच्या अनुभवाचा सन्मान करायचा, हे झालं सध्याच्या शिक्षकांबद्दल. पण मग गुणवत्तेच्या मानकांचं काय? भविष्यातल्या पिढ्यांसाठी शिक्षणाचा दर्जा कसा राखणार?
बरोबर. आणि इथेच त्या तोडग्याचा दुसरा आणि तितकाच महत्त्वाचा भाग येतो. तो म्हणजे भविष्यात होणाऱ्या सर्व नवीन शिक्षक भरतीसाठी टीईटी परीक्षा अत्यंत कठोरपणे अनिवार्य ठेवावी. इथून पुढे जो कोणी शिक्षक म्हणून या क्षेत्रात येईल, त्याला ही परीक्षा उत्तीर्ण करावीच लागेल. यात कोणतीही सवलत नसावी.
अच्छा, म्हणजे एक स्पष्ट विभागणी. जे आधीपासून व्यवस्थित आहेत त्यांच्या अनुभवाला सलाम करायचा आणि जे नवीन येणार आहेत त्यांच्यासाठी गुणवत्तेचा एक निश्चित मापदंड तयार करायचा. हे खरंच खूप व्यवहार्य वाटतंय. यात कोणावरही अन्याय होत नाहीये.
अगदी. यामुळे दोन्ही उद्दिष्टे साध्य होतात.
अनुभवी शिक्षकांना त्यांचा आत्मसन्मान परत मिळतो, त्यांच्यावर अन्याय होत नाही आणि त्याचवेळी भविष्यात शिक्षण क्षेत्रात येणाऱ्या शिक्षकांची गुणवत्ताही राखली जाते. त्यामुळे विद्यार्थ्यांचे हित जपले जाते. हा एक असा उपाय आहे जिथे शिक्षकांचे हक्क आणि विद्यार्थ्यांचं भविष्य या दोन्ही गोष्टींचा समतोल साधला जातो.
तर आजच्या या चर्चेतून आपण कुठे येऊन पोहोचलो? पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेला शिक्षकांचा मोर्चा त्यांच्या दृष्टिकोनातून पाहिला तर तो पूर्णपणे योग्य होता, कारण तो त्यांच्या अनेक वर्षांच्या सेवेच्या आणि अनुभवाच्या सन्मानासाठी होता. पण त्याचवेळी या आंदोलनामुळे विद्यार्थ्यांचे जे प्रचंड शैक्षणिक नुकसान झाले, त्या दृष्टिकोनातून पाहिलं तर तो काही प्रमाणात अयोग्यही ठरतो.
आणि म्हणूनच या समस्येवरील सर्वोत्तम उपाय हा कोण बरोबर कोण चूक हे ठरवण्यात नाही, तर एक सुवर्णमध्य साधण्यात आहे. सेवेत असलेल्या शिक्षकांच्या अनुभवाचा आदर करणे आणि त्याचवेळी नवीन भरतीसाठी गुणवत्तेचे मापदंड कठोर ठेवणे. यामुळे सध्या शिकणारी पिढी आणि भविष्यात शिकायला येणारी पिढी या दोन्हींचे हित सुरक्षित राहते.
ही संपूर्ण घटना आपल्याला एका मूलभूत प्रश्नावर विचार करायला लावते, नाही का? शिक्षण क्षेत्रात गुणवत्ता म्हणजे नक्की काय? ती एखाद्या तीन तासांच्या परीक्षेतून कागदावर सिद्ध होते की अनेक वर्षांच्या अनुभवातून, विद्यार्थ्यांच्या डोळ्यात दिसलेल्या समाधानातून ती दिसून येते? आणि जेव्हा या दोन गोष्टी एकमेकासमोर उभ्या राहतात, तेव्हा शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यापैकी कोणाच्या हिताला आपण प्राधान्य द्यायला हवं, हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे.
आपण ज्ञानवाटा चॅनलवर दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभार. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आता तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना यात सामील करून घेऊ शकता. तुमचे विचार नक्की सांगा. चला, एकत्र मिळून ज्ञानाच्या वाटा उजळूया. अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जाण्याचा हा एक सामूहिक प्रयत्न आहे. पुन्हा भेटूया नव्या माहितीच्या सोबतीने.